shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राजा शिवछत्रपती परिवार व स्नेहबंध सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छते मोहिमेमुळे झाडाझुडपात व प्लॅस्टिकच्या विळख्यात अडकलेल्या किल्ल्यातील बुजुर्गांनी मोकळा श्वास घेतला. या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यात येणाऱ्या प्रत्येकाने आपल्या नजरेस पडेल तो कचरा गोळा करावा, जेणेकरून किल्ला स्वच्छ राहील. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या पर्यटक येथील स्वच्छतेचा आदर्श आपल्यासोबत घेऊन जातील. किल्ल्यात येणाऱ्यांनी आपल्यासोबत पाणी पिण्याच्या बाटल्या सोबतच घेऊन जाव्यात, जेणेकरून कचरा होणार नाही, असे आवाहन डॉक्टर उद्धव शिंदे यांनी यावेळी केले. शहरातील माळीवाडा जुने बस स्थानक पाडून नव्याने बांधले जात असताना सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांनी आपली कर्मभूमी असलेल्या माळीवाडा बस स्थानकाला भेट देऊन शेवटची आठवण आपल्या डोळ्यात साठवली. तर नव्याने उभारले जात असलेले बस स्थानक पुन्हा पाहण्यासाठी परमेश्वराकडे मागणी केली. एकत्र जमलेल्या सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांनी अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. एस टी महामंडळाने भव्य स्वरूपात अद्ययावत बस स्थानक उभारण्याचे काम सुरू केले असताना जुने बस स्थानकाच्या इमारतीला शेवटचे निरोप देण्यासाठी वास्तूला भेट देण्याचे नियोजन करण्यात आले होते, अशी माहिती सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष बलभीम कुबडे यांनी दिली. शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले पाहायला मिळत आहे. मार्केट यार्ड येथे भाजीपाला आणण्यासाठी जात असताना एका महिलेला गाठून कोयत्याचा धाक दाखवून महिलेकडील सोन्याचे दागिने लुटले आहेत. सावेडी गावात ही घटना घडली. तोफखाना पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून फिर्यादी महिला याची बोल्हेगाव येथे भाजीपाला विक्रीची हातगाडी आहे. गुरुवारी पहाटेच्या सुमारास भाजीपाला आणण्यासाठी जात असताना पाठीमागून दुचाकीवर तीन जण आले व त्यांनी फिर्यादी महिला यांना कोयत्याचा धाक दाखवून अडवून त्यांच्याकडील सोन्याचे पेंडल, मोबाईल व पाच हजारांची रोकड असा ऐवज लंपास केला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगरच्या यश अनिल शाह या उदयोन्मुख खेळाडूची तिसऱ्यांदा खेलो इंडिया व ऑल इंडिया बॅडमिंटन स्पर्धेसाठी निवड झाली. त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ स्पर्धेत कांस्य पदक मिळवून दिले. या स्पर्धेमध्ये एकशे सात विद्यापीठातील निवडक सातशे खेळाडूंचा समावेश होता. संभाजीनगरच्या या संघामध्ये अहिल्यानगर येथील यश शहाचा समावेश होता.
घराच्या मालकीच्या वादातून चौघांनी व्यावसायिकाला लाकडी दांडके, लोखंडी पाईपने मारहाण करून जखमी केले. घरातील साहित्याची तोडफोड करून नुकसान केले. सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास ही घटना घडली. लोकेश संजय जंजाळे असे मारहाण झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेहा श्रवण जंजाळे, कविता विलास बनकर, अंकित विलास बनकर, विलास गंगाधर बनकर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. संशयित आरोपी हे फिर्यादीचे नातेवाईक आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.